आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
छत्तीस सदोतीसशे रुपये, अडतीस चार हजार रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न बेचाळीसशे रुपये, एकावन्न त्रेचाळीसशे रुपये, एकावन्न चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, सेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, एक पाच हजार रुपये, पाच हजार रुपये यस मार्क.
अडतीसशे, एक्केचाळीस, एकावन्न, एकावन्न, करा एकावन्न, पंचावन्न, सेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास,
बोला
दोन हजार रुपये घ्या.
बोला दोन हजार पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकावन्न रुपये, बत्तीसशे रुपये, एकावन्न रुपये, तेहतीसशे रुपये, एकावन्न रुपये, चौतीसशे रुपये, एकावन्न पस्तीसशे रुपये यस मार्क.
एकवीसशे, बावीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, एकावन्न, करा पस्तीसशे, पंधराशे रुपये घ्या. सोळाशे, एकवीसशे, एकावन्न, करा बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, एकावन्न, हे सव्वीसशे, पन्नास, सत्तावीसशे,
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न बावीसशे रुपये, एकावन्न एकसष्ट एकाहत्तर तेवीसशे एकावन्न चोवीसशे रुपये, एकावन्न पंचवीसशे रुपये, एकावन्न सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये यस मार्क. चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, सतराशे रुपये, एकावन्न रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस, चाळीस, पन्नास रुपये, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये एस मार्क.
एकावन्न, सोळाशे, एकावन्न, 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 दहा, तीस, साठ, एकवीसशे करा.
बोला
एक हजार रुपये. कलर आहे, कलर आहे,
बोला एक हजार रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, एकावन्न रुपये, तेराशे रुपये, एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पन्नास रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये यस मार्क.
या एक हजार, अकराशे, एकावन्न, करा बाराशे, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे करा, पन्नास, या सोळाशे, सातशे रुपये घ्या.
बोला गोळी गोळी सातशे रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे दहा एक्कावन्न रुपये, नऊशे रुपये, एक्कावन्न रुपये, एक हजार रुपये, एक हजार गोळी आहे गोळी, एक हजार पन्नास रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार सत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये, एक हजार ऐंशी रुपये, एक हजार पंच्याऐंशी,
सातशे रुपये, सातशे, आठशे, आठशे, एकावन्न, नऊशे, एकावन्न, एक हजार, पन्नास, पन्नास करा, साठ करा, सत्तर करा, पंच्याहत्तर, ऐंशी करा, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद करा, अकराशे रुपये,
चाळीस ग्रॅमची गोळी अकराशे रुपये, अकराशे रुपये यस मार्क.
अकराशे रुपये,
बोला.
खरडा घ्या. घ्या सातशे
एकावन्न.
सातशे एक्कावन्न रुपये.
आठशे.
खरडा सनबर्निंग एक हजार रुपये, एक हजार अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास, पाच सत्तर पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये, चौदाशे रुपये एस के.
करा एकावन्न. अकराशे. एकावन्न. बाराशे. बारा पन्नास. साठ. तेराशे. तेराशे दहा. वीस. चाळीस. पन्नास. साठ. सत्तर. चौदाशे लिहा.
घ्या सातशे रुपये.
सातशे.
बोला.
सातशे.
सातशे रुपये,
आठशे.
एकावन्न.
एकावन्न रुपये,
आठशे.
आठशे घ्या.
आठशे रुपये, एकावन्न रुपये,
दहा.
नऊशे.
नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, एक हजार पन्नास रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार सत्तर रुपये, अकराशे रुपये एस के.
पन्नास. दहा करा. वीस. पन्नास. साठ. सत्तर. अकराशे. बत्तीसशे.
एकतीसशे रुपये, एकावन्न रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, एकावन्न रुपये, सदोतीसशे रुपये, एकावन्न रुपये, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, बेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकोण पाच हजार रुपये, पाच हजार पन्नास रुपये, एकावनशे रुपये, एकावन्न बावनशे रुपये, एकावन्न त्रेपन्नशे रुपये, एकावन्न चोपन्नशे रुपये, एकावन्न पंचावन्नशे रुपये, एकावन्न छप्पनशे रुपये, एकावन्न सत्तावनशे रुपये, एकावन्न अठ्ठावनशे रुपये, एकोणसाठ सहा हजार रुपये, सहा हजार पन्नास रुपये, सहा हजार शंभर रुपये, सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये, सहा हजार दोनशे रुपये, सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सहा हजार तीनशे रुपये, सहा हजार चारशे रुपये, सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये, सहा हजार पाचशे रुपये, सहा हजार सहाशे रुपये, सहा हजार सातशे रुपये, सहा हजार आठशे रुपये, सहा हजार नऊशे रुपये, पुरे सात हजार रुपये, सात हजार रुपये, सात हजार रुपये यस मार्का.
तेहतीसशे. चौतीसशे. तेहतीसशे. चौतीसशे. पस्तीसशे. छत्तीसशे. छत्तीसशे. एकावन्न. सदोतीसशे. एकावन्न. अडतीसशे. एकावन्न. चार हजार. एक्केचाळीसशे. बेचाळीसशे. त्रेचाळीसशे. चौवेचाळीसशे. चव्वेचाळीस. चव्वेचाळीस. पंचेचाळीसशे. शेहेचाळीसशे. सत्तेचाळीसशे. अठ्ठेचाळीसशे. अठ्ठेचाळीसशे. एकोणपन्नास. पन्नास करा. एकावनशे. करा बावनशे. पन्नास. चोपन्नशे. एकावन्न. त्रेपन्नशे. एकावन्न. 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 पन्नास करा. साठ. पन्नास करा. दोनशे. पन्नास. एकावन्न. एकावन्न. करा. या दोन हजार.
बोला. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, अ, भगत सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, एकावन्न अडोतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, एकावन्न रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये यस मार्का.
सव्वीसशे. सत्तावीसशे. सत्तावीसशे. एकावन्न. एकोणतीस. तीन हजार. करा. करा. तेहतीसशे. चौतीसशे. करा पस्तीसशे. एकावन्न. करा. एकावन्न. एकावन्न करा. एकावन्न करा. एकावन्न.
दोन हजार रुपये. करा एकवीसशे.
एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये यस मार्का.
बावीसशे. अठ्ठावीसशे. एकोणतीस. पंधराशे रुपये घ्या. सोळाशे.
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, बावीसशे रुपये, एकावन्न रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे पन्नास रुपये, चोवीसशे रुपये, एकावन्न रुपये, पंचवीसशे रुपये, एकावन्न रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, एकावन्न रुपये, एक रुपये, एकाहत्तर रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये यस मार्का.
एकवीसशे. बावीसशे. तेवीसशे. तेवीसशे पन्नास. एकावन्न. पंचवीसशे करा. एकावन्न. सव्वीसशे. दहा करा. सत्तावीसशे. तर पंधराशे.
बोला बोला पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, सतराशे रुपये, एकावन्न रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये यस मार्का.
एकावन्न. सतराशे. एकावन्न. एकोणीसशे. दोन हजार. दहा करा. तीस. एकवीसशे. एक हजार. एक हजार.
बोला गोळी गोळी.
एक हजार.
एक हजार रुपये, अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्याऐंशी रुपये, तेराशे, तेराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे तीस रुपये, चौदाशे चाळीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे साठ रुपये, चौदाशे सत्तर रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंधराशे रुपये यस मार्का.
अकराशे. एकावन्न. एकावन्न. करा. तेराशे. तेरा पन्नास. साठ. चौदाशे. दहा. वीस. तीस. चाळीस. पन्नास. साठ. सत्तर. पंच्याहत्तर. ऐंशी. पंधराशे.
बोला खरडा.
एक हजार.
ए, खरडा खरडा.
एक हजार.
एक हजार, अकराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे रुपये, एकावन्न, चौदाशे रुपये, ए, पंधराशे रुपये, पंधराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये.
एकावन्न. पंधराशे. एकतीस. एकाहत्तर.
खरडा खरडा खरडा. सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस, एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस के. बोला बोला छोटा खरडा.
सातशे.
सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के.